जालन्यात महाचिंतनी शिबिर, राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या उपस्थितीत समारोप. मागील सत्तावीस वर्षापासून महानुभाव पंथाद्वारे भरविण्यात येणारे महाचिंतनी देशव्यापी शिबिर यंदा जालना शहरात दिनांक नऊ, दहा व अकरा जानेवारी दरम्यान भरविण्यात आले आहे. शहरातील ज्ञान संजीवनी कॅम्पस, राजपूतवाडी, सामनगाव रोड येथेही शिबिर होणार असून याबाबत आज पत्रकार परिषदेत स्वागताध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर, बाभुळगावकर शास्त्री महाराज आणि डॉक्टर बळीराम बागल यांनी मंगळवार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता माहिती दिली. अठ्ठावीसावे देशव्यापी महाचिंतनी शिबिर यावर्षी जालना शहरात भरविण्यात येत असून कार्यक्रमाच्या समारोपाला राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. हे या शिबिराचे अठ्ठावीसावे वर्ष असून या शिबिराचा शुभारंभ नऊ जानेवारी रोजी होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार अर्जुन खोतकर आहेत. या कार्यक्रमामध्ये विविध व्याख्यात्यांचा व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले आहे. तर वेगवेगळ्या विषयावर सुमारे तीन दिवस विचारमंथन होणार आहे. हरिभक्त पारायण सदानंद मोरे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण होणार असून संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर कोमल ठाकरे यांना पुरस्कार देखील देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने उपस्थिती राहण्याचे आवाहन स्वागत अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर, बाभुळगावकर शास्त्री महाराज, डॉक्टर बळीराम बागल यांच्यासह आयोजक मंडळींनी केले आहे. शहरातील ज्ञान संजीवनी कॅम्पस, राजपूतवाडी येथे रोड, सामनगाव येथे हे शिबिर भरविण्यात येत आहे.
पत्रकार मित्रांनो, प्रणाम आणि दंडवत. आदरणीय बाभुळगावकर शास्त्री यांच्या नेतृत्वामध्ये सुरू झालेली चिंतनीचा प्रवास आज अठ्ठावीस वर्षाचा होतो आणि या अठ्ठावीसव्या वर्षी आज चिंतनीचा प्रवास जालन्यामध्ये, त्याची तारीख नऊ, दहा आणि अकरा जानेवारी या तीन दिवसाच्या कालखंडामध्ये संपूर्ण भारतभरातून अनेक लोक चिंतनीला भेट देण्यासाठी येतात, ज्ञानार्जन या ठिकाणी घेतात. यामध्ये विविध विषयावरती चिंतन केलं जातं, विविध विषयावरती मत हे मांडलं जातं आणि चांगला विषय घेऊन या चिंतनेमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं यावर मंथन होतं. खरं तर नऊ तारखेला हा पहिलं सत्र आहे.
दहा तारखेला दुसरं सत्र आहे आणि अकराला तिसरं सत्र आहे. समारोपाच्या कार्यक्रमाला माननीय महामहिम राज्यपाल महोदय हरिभाऊजी बागडे नाना हे स्वतः हजर राहणार आहे. बाबाजीचं आणि त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि ते सकाळी नऊच्या दरम्यान चिंतनेमध्ये गेली अनेक वर्ष सहभाग नोंदवतात. या वर्षी राज्यपाल झाल्यामुळे आम्हालाही शंका होती की येतील की नाही, परंतु बाबाजीशी बोलणं झालं आणि माननीय नानांनी या चिंतनेमध्ये येण्याचं ठरवलेलं आहे. ते त्या दिवशी येतील. या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने आपल्याला विनम्रपणे आवाहन करतो की आठ नऊ दहा नऊ दहा अकरा या तीन दिवसाच्या चिंतनेमध्ये जे वक्ते येतील वक्ते येतील त्यांच्या सर्व बाबीला आपण आपल्या पत्रातून निश्चितपणे त्यांना निश्चितपणे लोक बातम्याच्या माध्यमातून सहकार्य करावं ही विनंती करतो.